गावाचं नाव काय होया?
पिशवी.
पिशवी.
तुम्ही पहिलेच ऐकण्यात असणार आहे.
नाही तर इकडे ओळख नसली पाळख नसली म्हणजे राहावं उपाशी.
मी होतो मोर्चेमध्ये, बंकरला बाउंडरलाच, आणि 3 वाजता बॉम्ब पडायला लागले आमच्यावर.
एक खाली एक आवाज येतोय बघा, एक मिनिट. चालेल, धन्यवाद, दाखवलं तुम्ही.
रस्त्याच्या शेजारी पिशवी या नावाचा एक बोर्ड दिसला. नक्की अशा नावाचे कुठले गाव आहे की अजून काही म्हणून विचार करत होतो. तेवढ्यात वाटेमध्ये एक शिक्षक भेटले. सरांना विचारल्यानंतर समजले की खरोखरच पिशवी या नावाचे एक गाव आहे. वाटेत एक नदी आपल्याला आडवी येते. या पुलाच्या वरील बाजूला एक बंधारा आहे, ज्यावरून आपल्याला सध्या पलीकडच्या बाजूला जाता येते. या नदीवर हा एका जमीनदाराने आपल्या खाजगी वाहतुकीसाठी बांधलेला पूल होता, जो आता पाण्यामध्ये पूर्णपणे वाहून गेला आहे.
अशा पायवाटेने त्या गावापर्यंत जायला लागतं. आता माझ्याबरोबर इथले स्थानिक शिक्षक आहेत, सरांबरोबर मी चाललोय.
नमस्कार,
सर, आपला काय परिचय?
मी रामदास फणसे, 2006 पासून मी याच गावामध्ये आहे.
अच्छा,
याच वाटेने दररोज अपडाऊन करत असतो.
याच वाटेने.
हो.
आज या पायवाटेवर माझ्या सोबतीला पिशवी गावामध्ये तब्बल 18 वर्षापासून शिक्षण सेवा देणारे फणसे सर होते. गाडी मार्गापासून या गावात जायला डोंगराच्या कुशीमधून जाणारी एक छोटीशी पायवाट आहे.
विहीरच आहे, अगदी नदीच्या शेजारीच आहे.
सर वाटेमध्ये अनेक गोष्टी दाखवत होते.
विहिरीच्या खाली.
बाजूला इथे नदी आहे इथे.
हिरव्या गवताच्या मधून गर्द तांबड्या रंगाची पायवाट पिशवी गावापर्यंत घेऊन जात होती. पिशवी हे फक्त 10 घरांचे गाव. ग्रामीण भागामध्ये बांबूची बेटे दिसली की गाव जवळ आले आहे म्हणून समजून जायचे.
घरं दिसायला लागलेत. एक घर तर दिसतंय बघू. कशाचं झाड आहे?
तो ओंडळ नाही का आपण विकतो बघा ते
हा
दसऱ्याच्या वेळेस.
का उंडाळाचं?
हो, तसं वेल येतो.
त्याचं हे पेपर आहे.
हा, हे पिंपळाचं झाड आहे बरोबर.
वेल वेल नाही का हा वेल, नाही का हा वेल त्याचा आहे.
हा हा वेल त्याचा आहे बरोबर.
तो वेल त्याचा आहे आणि त्याला ते पूर्ण वर लागले आता.
दिसत आहेत ना.
ते खाली पडले.
आता गणपतीमध्ये खूप हे आहे.
भात शेतीचे दिवस असल्याने प्रत्येक घर निर्मनुष्य दिसत होते.
मग असे एक दोन माणसं आहेत फक्त, वयोवृद्ध. शाळा बघा कशी टुमदार एकदम. आजूबाजूने सगळीकडून डोंगर आहेत आणि मधीच शाळा आहे. बाजूला शौचालय आहे, त्याचं पावसामुळं छत खाली पडलेलं आहे. गावात सरांच्या माहितीप्रमाणे 8 ते 10 घरं आहेत फक्त. अजून तरी कोणी भेटलं नाही ग्रामस्थ. बघूया कोण भेटतंय का. नमस्कार.
नमस्कार साहेब.
गावाचं नाव काय होया?
पिशवी.
पिशवी.
तुम्ही पहिलेच ऐकण्यात असणार आहे.
असं का बरं ना, याच्या मागचा काही इतिहास आहे का?
आता काय माहिती त्याचं असणारच ना काहीतरी, म्हणजे पहिल्यापासूनच नाव पिशवीच आहे, काही नवीन ठेवलं.
पिशवी.
हा,
किती घरं आहेत?
10 8-10 घरे आहेत.
हा का?
हां,
आता मी आलो कोणच दिसत नव्हतं, तुम्ही एकटेच एकटेच दिसताय.
सगळी कामाला गेलेली. हो, शेतीमध्ये वगैरे सगळी.
शेतीची कामं चालू आहेत का?
हां, बेण्याचं अजून भाता लावणी आहे लोकांची.
बेनायचं चालू आहे लावणी?
हो, कुठे गरज आहे ना अजून.
हे बाबा आर्मीमध्ये होते असं बोलतायत. आर्मीत होता का तुम्ही?
हो हो हो, आमचं बेळगाव सेंटर.
कुठे?
हां, मराठा ग्रुप.
बेळगाव सेंटरला. मराठा बटालियन.
हां,
रिटायर झालात का आता?
आता मी रिटायर 1990 साली झालो आहे.
बापरे. मग त्यानंतर गावीच?
हा, गावीच. आता मुलं वगैरे आहेत पुण्याला.
अच्छा. मग गावी काय आता शेती चालू केली का?
शेतीच.
आर्मीचा काय अनुभव? तुम्ही कसे काय म्हणजे एवढ्या दुर्गम भागातून आर्मीत कसं काय?
मी म्हणजे असं आहे साहेब, माझ्या पती तुम्हाला देतो.
तिथे थांबा, तिथे थांबा.
मी एवढा एवढं होतो लहान, त्या टायमाला 500चं धरण बांधत होते लोक.
हां, पानशेत धरण.
हां, तर ते ठिकाणी आमच्या वडिलांबरोबर मी 8 दिवस काम केलं
8 दिवस धरणावर?
धरणावर.
हां, 1.5 रुपये.
1.5 रुपये मजुरी. हा, बिनपोटे. आणि आमची चुलती होती कुठं, रायगडला.
अच्छा.
चुलत चुलत.
तिने नेलं मला
चुलतीने रायगडला नेलं तुम्हाला?
बडोद्याला. तिचे भाऊ आर्मीचे होते ना, तर ते बडोद्याला होते.
अच्छा. हां हां.
तर मला तिकडे नेलं लहान असताना. तर लहान असताना एका हॉस्टेलमध्ये ठेवलं, महिन्याला 8 रुपये पगार. किती आता 4 ते 15 रुपये आहेत.
8 रुपये. बरोबर.
हां, असं केलं किती दिवस मी 8 महिने केले आणि आमचे वडील वारले. तर मग मी आलो, 2-2.5 वर्ष घरी केलं काम,
अच्छा.
काय जमाना. परत गेलो बडोद्याला. म्हणलो मामा, म्हणलो मला भरती व्हायचे, करणार का तुम्ही? हा म्हणलं करतो. म्हणलं तू परत या. आणि मला एवढा अनुभव नव्हता काय कसं पळायचं काय करायचं ते.
हां.
मग परत गेलो, 7 दिवसाची सुट्टी काढून गेलो, तर भरती झाली आर्मीमध्ये 68मध्ये.
आर्मीमध्ये. बॉर्डरला ड्युटी झाली होती का तुमची?
71ची नाही, पूर्वी म्हणजे सर्व्हिस आमची बावडरलाच.
होती ना? युद्धामध्ये होता तुम्ही 71?
71च्या वाघा बॉर्डर.
बापरे. बघा, वाघा बॉर्डरला आपल्या भागातील एक जवान त्या काळी 1971 साली त्या युद्धामध्ये यांनी आपलं योगदान दिलेलं आहे.
पण हां हां, तरी आमची कमीत कमी आमचे बटालियन हजारमधून कमीत कमी 100 लोक गेली असतील अशी
शहीद झालीत. बापरे.
वाघा बॉर्डरला. आणि त्या टायमाला आम्हाला काहीच माहिती नाही.
9. बरोबर.
म्हणजे आम्ही होतो मोर्चेमध्ये, बंकरला बॉर्डरलाच. आणि 3 वाजता बॉम्ब पडायला लागले आमच्यावर.
हो का?
हां, दुपारच्या 3ला. तर आमचे अफसर वगैरे म्हणजे नाही कोणी रंजन करीत असेल, असं करत असेल, करीत असेल. 6ला किती आम्हाला ऑर्डर गेली दिल्लीवरून की लढाई सुरू झाली. तेव्हा मग तो पण आम्ही काहीच करू शकत नाही ना. जेव्हा आपला पंजाबचा काय ऑर्डर, त्यांचा हुकूम खिशामध्ये आणि आपला दिल्लीवरून ऑर्डर जाईल त्या टायमाला.
बरोबर बरोबर.
मग त्या टायमाला मस्त सुरू झालं 14 दिवस
14 दिवस युद्ध चालू होतं.
आणि 14 दिवस. आता मी बघा जम्मू काश्मीरला 6 वर्षे काढली आणि आसामला चायना बॉर्डरला 3 वर्षे काढली. त्याच्यानंतर पिथोरागड नेपाळ बॉर्डर
बापरे.
3 वर्षे काढली आणि एक जम्मूला 3 काढली.
टोटल किती वर्ष सर्व्हिस केली?
20. हां, हवालदारचं रिटायरमेंट झालं मी.
20 वर्ष.
तरी माझे अजून 4 वर्ष झाले, मग मी राजीनामा देऊन टाकला.
राजीनामा दिला तुम्ही?
हां, आणि एक हैदराबाद सिकंदराबादला 3 वर्ष काढली, तेवढीच आराममध्ये काढली 3 वर्ष, नाही तर 17 वर्ष पुढं.
बघा, बॉर्डरवर 1971 साली युद्धामध्ये योगदान दिलेला आपला जवान आज निवृत्त होऊन ग्रामीण भागामध्ये आपलं आयुष्य जगत आहेत. आता काय अडचणी आहेत का? आयुष्य जगताना काय वाटतंय का?
काय नाही आता आपल्याला. आता आपल्याला असं वाटतं की हवेमध्ये इकडेच पाहिजे.
चांगलं आहे.
सिटीमध्ये गेलं की ते नाही आपल्याला आता टाइमपास होत.
बरोबर.
हां हा, गावचंच बरं आहे.
हे गावचं बरं आहे.
तसं होतो मी बँकेमध्ये 2 वर्ष काढली, म्हणलं नको आपल्याला, सोडून दिलं.
हां, आर्मीवाल्यांना तसे ऑप्शन देतात बँकेत वगैरे कुठे.
हां, दिले होते ते मला. आणि
आता बाबांबरोबर स्थानिक आपले शिक्षक सर आहेत, फणसे सर.
काय म्हणताल तुम्ही? गावामध्ये 10च घर आहेत, 10 घरांमध्ये एक जवान आहे आणि ते पण 71च्या युद्धामध्ये योगदान दिलेला जवान आहे.
खरंच
त्यांच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
आम्हाला त्यांचा खूप अभिमान वाटतो, कारण मी 2006मध्ये आलो इथं. 2006मध्ये आल्यानंतर मी ज्यावेळेस माझी नवीनच जॉईनिंग आहे 2006ची, तर अक्षरशः मला झेंडा कसा म्हणजे हे करायचं ते त्यापासून अडचणी होत्या, फडकवायचा.
फडकवायचा.
पण त्या बाबांच्यामुळं मला कोणत्याही प्रकारची कसलीही अडचण आजपर्यंत आलेली नाही. आजपर्यंत 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे प्रत्येक वेळेस कुठलाही राजकीय पुढारी किंवा कोणच आमच्या या शाळेला किंवा या शाळेकडे कधी आलाही नाही.
हा, म्हणजे ध्वजारोहण पण त्यांच्या हस्ते झालंच नाही.
ध्वजारोहणाला कोणच आलेलं नाही. ते सगळं काम गावातली मंडळी आणि बाबा करत असतात. बाबांना मिळालेली त्या काळामधली जी पंचधातूची मोठी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे ती सुद्धा बाबांनी आपल्या शाळेमध्ये आणून दिली आहे.
अरे बापरे.
आणि आमची मुलं खूप गौरवाने सकाळी तिची दररोज पूजा करतात. अगदी सरस्वतीची पूजा नंतर करतात, पण बाबांनी दिलेल्या मूर्तीची पूजा सकाळी सकाळी आल्या आल्या सगळी मुलं अगोदर करतात. इतकं बाबांचं योगदान आहे शाळेला. कोणतीही अडचण येऊ द्या, काही येऊ द्या, कुठल्याही शैक्षणिक साहित्य काही असेल ना तरीसुद्धा बाबा त्यावेळेस आम्हाला खूप मदत करत असतात. आत्ता शाळेचे हे बांधकाम जे झालेलं आहे ते एका संस्थेने दिलं आहे. हे बांधकाम करताना सुद्धा ही जागा जी आहे ही जागा सुद्धा याच बाबांची आहे. हे फक्त गावातल्या लोकांनी थोडे पैसे खर्च करून हे बक्षीसपत्र करून घेतले. ही जागा सुद्धा 3 गुंठे जागा ही सर्व या बाबांची आहे. हे झाडं लावायचं सगळं योगदान हे सुद्धा त्या बाबांचंच आहे आणि आम्हाला खूप सहकार्य झालं त्यांचं. धन्यवाद.
म्हणजे आपल्याला रिटायर झालं असेच आहेत.
त्या म्हणजे हां, असे
हा हा, ते जे मिळाले मेडल ते आपलेच असतात.
आपलेच असतात ते. आपले जे नाव नंबर वगैरे आपला सगळाच असतो.
आणि ते ड्रेसचं कसं काय? अच्छा
समजा एकाहत्तरचं जी आम्ही लढाई केली ती आम्हाला पश्चिमी स्टार म्हणून एक मिळाली आहे.
अच्छा, आहेत का तुमच्याकडे ते?
हां, मिळतील की.
बघायला मिळेल का?
बाबा बॉर्डरवरील युद्धाचे अनेक प्रसंग सांगत होते आणि मी कुतूहलाने हे सर्व ऐकत होतो.
आपल्या तालुक्यात
बघा, आजचा दिवस जवळजवळ सार्थकी लागल्यासारखाच आहे की खूप चांगलं वाटलं मला की रिटायर झालेले एक जवान, ते पण युद्धामध्ये योगदान दिलेल्या जवानाबरोबर भेट झाली आपली. आणि दाखवतात बाबा त्यांना मिळाले मेडल्स वगैरे, मी दाखवतो पुढे तुम्हाला.
त्यांच्याशी बोलताना शाळेच्या खालील बाजूस 2-3 घरे सारखी डोकावताना दिसत होती.
किती स्वच्छ आहे, एवढा झाडांचा पालापाचोळा पडतो तरी देखील किती छान केलं.
बेकराचा आवाज येतो.
घराच्या आजूबाजूचा परिसर बघा किती स्वच्छ आहे.
घरांच्या जवळ गेलो तर इथे देखील कोणीच दिसत नव्हते. माणसांच्या शोधामध्ये नजर प्रत्येक दाराकडे धावत होती.
एक खाली एक आवाज येतोय बघा, एक मिनिट. हा आवाज भेकराचा आहे, म्हणजे रान हरण थोडक्यात बोलू शकतो आपण. म्हणजे एवढं जंगलामध्ये गाव आहे की जंगली श्वापद एकदम घरांच्या शेजारीच तुम्हाला मिळतील असे पाय. हे बघा आवाज येतोय मध्ये मध्ये त्याचा. भेकर आहे का ते?
माघारी परतत होतो तेवढ्यामध्ये एक आजी शेतातून आलेल्या दिसल्या.
मला ऐकाय येत नाही बाबा.
गिसराच आहे गिसर.
दुसऱ्याचा का माझं माहेर तिकडेच आहे कुठे घरी.
गेवंड्यामध्ये.
हां, रामा कुठे घरी, बाळा बाबू कुठे घरी, राघू कुठे घरी, भाऊ माझे.
हो का?
हां,
गेला होता का माहेराला मग आता?
नाही बाबा, या पायाने चालवत नाही ती नाही.
आता वयाप्रमाणे नाही चालवत.
हां, आता म्हणलं पाऊस उघडली हो, मग कवा नंतर जाईन. या पावसा पाण्याची कुठे जाऊ?
इकडून कसं काय जाता मग? इकडून जाता कसं काय, चालत का का velhe मार्गे?
ये खिंडी पोहत जायचं हे इष्टीनं, आणि मग तिथं उतरायचं आणि मग जायचं तिकडं खाली.
हां. आता काय काम चालू आहे शेतीची?
हं?
कामं काय चालू आहेत?
आता काय नाही, आता माणसं जाते तिकडे लोकांच्या लावण्या राहिल्या त्या करायला.
लावण्या राहिल्यात अजून?
मग पोरगा जातो, नातू जातो, सून असते गुराखणी.
हा बघा, हे घर आजींचं आहे आणि संपूर्ण गावात मगाशी ते जे काका भेटले ते आणि आजी, एवढी दोनच वयोवृद्ध माणसं भेटलेत.
गेल्या वर्षी माझी आई वारली, अजून होती.
अजून होती आई?
हां, आणि मग वारली, याला गणपतीना कार्य झालं.
हा का?
गणपती उद्या म्हणून आज कार्य झालं.
एवढं लांब कसं काय दिलं तुम्हाला?
लांब देते तर काय झालं, रिक्षेकार लांब देते.
पहिल्यानी चालायचं ना?
हं?
पहिल्यानी चालायचं असं?
हां, पहिल्यानी गाडी कुठली चालत जायचं, आता या गाड्या झाल्यात.
बरं.
बिरी बिरी
चहा नको, नेहरी नको, केलंय सगळं.
हे नाही तर इकडे ओळख नसली पाळख नसली म्हणजे राहावं उपाशी.
नाही ना, आहे की आपली लोक कशी उपाशी ठेवतील. आजींना थोडं कमी.
इकडे कोणाची चालता नाही.
असंच फिरत आलो होतो गावामध्ये, म्हणलं कोण लोक दिसत नाहीत, घरं दिसत आहेत फक्त.
होय,
चालेल, येऊ का मग?
हां.
येऊ का? आजोबा मेडल्स दाखवत आहेत त्यांचे, बघूया आपण. आज भाग्य लाभलंय बघण्याचं. हे उन्हाळ्यात केलेले मांडव, आता पावसाची अशी अवस्था त्यांची.
हा पश्चिमी स्टार 71चा.
1971चा स्टार,
हा.
पश्चिमी स्टार.
हे बघा, हे मेडल्स, सन्मान चिन्ह सर्व.
आणि हा बघा त्याचा रिटायर झाला होता फोटो.
हा बाबांचा रिटायर झाला त्या काळातील फोटो आहे, मेडल्स लावून. हे बघा, हिमालया निपत्र, हे सगळे मेडल्स आहेत असे. आज प्रत्यक्ष पाहण्याचं पहिलंच योग आहे मला. <laughs> ते तुमच्याच हातात शोभून दिसणारी.
इकडे बघा, इकडे बघा, त्या हातात घेऊन.
चालेल, धन्यवाद, दाखवलं तुम्ही येऊन.
त्याच्यामध्ये एक दोन हे हा रत्नागिरीचा आहे, हा सांगलीचा आहे, हा ना माझा. ते खराब झालं धुराने.
मधले तुम्ही आहेत.
हा
हां, धुरामुळे फोटो खराब झाला आहे.
आजी त्यांचे.
तेव्हा मी शिपाई होतो.
मिसेस का?
हो.
मग रिटायर झाला त्यावेळेस कुठल्या हुद्द्यावरून झालात?
हवालदार.
हवालदार.
हां.
चांगलं आहे, सन्मान झाला पाहिजे. तुमच्यामुळं आमच्यासारखे लोक सुखाने दोन घास खातात.
पाहिजे.
नाही नाही, पण जे बॉर्डरवर जे योगदान देतात त्यांच्यामुळं आपण असे फिरू शकतो ना मोकळे,
हां हां हां, बरोबर बरोबर.
निवांत झोपू शकतो, खाऊ शकतो, फिरू शकतो.
हां, मग काय आता सर आले तर, आमचा मुलगा आला तर ते दोन दिवस राहणार म्हणजे राहणारच इथे आमच्या घरी.
हा ना, तुमच्यासारखी लोक असल्यावर त्यांना बरं वाटत असेल.
तर माझं वय 76 आहे. मला कोण म्हणाल का 76?
नाही ना, वाटत नाही शांत.
<laughs>
<laughs> चालेल, येऊ का मग?
हा या.
या रानमाणसांचा निरोप घेऊन पायवाटेला लागलो तोच पावसाने कोसळायला सुरुवात केली. आजूबाजूला डोलत उभ्या असणाऱ्या भातशेतीच्या मधून जाणारी पायवाट आणि वाटेच्या शेजारूनच खळाळून वाहणारे पाटाचे पाणी, हे सारे काही प्रवास तृप्त करणारे होते.
शेतांच्या बांधांवरून जाणारी पायवाट गर्द झुडपांच्या मधून एका छोट्या पुलाला जाऊन मिळते.
ही वरतून आलेली नदी, जे धरण मी दाखवलं ते धरणाचंच पाणी नाही.
शाळेत वरती 2 मिनिटात
हो, ते धरणाचं पाणी हे असं या नदीने दुसरे मध्ये मध्ये छोटे छोटे ओढे येऊन मिळतात. हे बघा, असे पाटावर एक लोखंडी प्लेट टाकले आणि त्याच्यावरून पलीकडे जायचं. छोटासा पूल बनवला लोखंडी प्लेट टाकून.
खळाळून वाहणाऱ्या ओढ्या नाल्यांचे संगीत ऐकत गाडी मार्गावर येऊन पोहोचलो. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर. तोपर्यंत धन्यवाद.